नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जो मोहर येणार आहे त्यासाठी आपल्याला एक महत्त्वाची फवारणी आहे आंब्यावर. हा जो केशरचा आंबा आहे, बागमध्ये आपण आलेले आहेत. कोणती फवारणी करायची आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमामधून बघायची आहे. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर बघू मग कोणती आहे फवारणी, ज्यामध्ये आलिका आहे. हे आपल्याला पंधरा लिटरच्या पंपसाठी पंचवीस एम एल घ्यायचं आहे आणि एक चिलमेक्स कॉम्बी आहे, हे आपल्याला पाच ग्लासमध्ये पाणी घेऊन हे करायचे आपल्याला, जेणेकरून की हे दोन टाकीला घ्यायचं आहे. आणि हे चाळीस एम एल जे बुरशीनाशक आहे ॲझॉक्स सुपर, हे आपल्याला चाळीस एम एल घ्यायचं आहे पंधरा लिटरच्या पंपसाठी. आणि ज्यामध्ये एक एन पी के म्हणून आपल्याला एकोणीस एकोणीस आहे, हा एक पन्नास ग्राम घ्यायचा आहे. याचं कॉम्बिनेशन करून आपल्याला आंब्यावर फवारणी करायची आहे. आपण प्रत्यक्ष बघू, आपण तिकडे जात आहोत, फवारणी करीत आहोत, ज्यामध्ये की बुरशी असेल, मँगो हापर असेल, कीड असेल, अळी असेल, अशा किडीचा प्रादुर्भाव आढळून येणार नाही. त्यासाठी ही एक महत्त्वाची फवारणी आहे. जो नोव्हेंबर ऑक्टोंबर नो नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जो मोहर येणार आहे तो कालांतराने उत्कृष्ट दर्जाचा निघावा आणि उत्कृष्ट दर्जाचे या आंब्याच्या फळामधून आपल्याला उत्पन्न भेटावं, त्यासाठी ही आपण प्रत्यक्ष फवारणी करत आहे. बघू शकता तुम्ही या ठिकाणी हा जो दिसतो तुम्हाला हा केशरचा बाग आहे परिपूर्ण. आता यावर जे हे जे ठिपके आहेत त्यासाठी आपण हे बुरशीनाशकचा वापर केलेला आहे. आणि जो हे जे स्पॉट दिसतात, ह्या स्पॉट लीप जर चांगली जर असताल, हे स्पॉट नियंत्रणात यावे आणि ह्या प्रकारे सुदृढ व्हावे, त्यासाठी आपल्याला हे कस्टुडिया बुरशीनाशक घेतलेले आपण, ज्या माध्यमामधून लीप चांगले होताल आणि अळीचा आणि किडीचा प्रादुर्भाव आढळून येणार नाही, त्यासाठी आपण हे आलिका वापरलेलं आहे. त्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. आणि एक यामध्ये जे मायक्रो न्यूट्रन, झिंक, पोटॅश, मॅग्नेशियम यासारखे जे लागणारे दुय्यम अन्नद्रव्ये आहेत, हे आपल्याला फवारणीच्या स्प्रेच्या माध्यमामधून द्यायचे. त्यासाठी आपल्याला हे चिलमिक्स पंप बी आपण हे मायक्रोन्यूटन वापरलेले आहे. तर अशा प्रकारे आपल्याला पानं झाडं आपले सुदृढ आणि पानं हे निरोगी असले पाहिजे. प्रकाश संश्लेषण जर व्यवस्थित पानाने लीपनं जर केलं तर आपल्याला या माध्यमामधून आप जो नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जो मोहर येणार आहे हे खूप प्रमाणामध्ये येईल आणि आपल्याला या आंब्या फुला आंब्याच्या माध्यमामधून आपल्याला उत्पन्न भरपूर घेता येईल. त्यासाठी आपण ही एक फवारणी खूप महत्त्वाची आहे, कारण पुढच्या जो नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जो येणारा मोहर आहे त्याचं व्यवस्थित हे व्यवस्थापन झालं पाहिजे. त्यासाठी आपल्याला ही फवारणी महत्त्वाची आहे. तर शेतकरी मित्रांनो, माझा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत जे आंब्याचे फळबागामधले असाल त्यापर्यंत शेअर करा. तोपर्यंत भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. अशा प्रकारे आपण फवारणी केली आहे. धन्यवाद.